हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार आज सांगली जिल्ह्याच्या अनेक भागात पावसाने हजेरी लावली. मिरज तालुक्याच्या उत्तर भागातील ताणंग, कळंबी, मानमोडी, सांबरवाडी, काकडवाडी, रसलवाडी आदी गावांमध्ये तर ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शेतजमिनींना तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले. हातातोंडाशी आलेली पिकं पाण्याखाली गेली आहेत. तर मिरज तासगाव मार्गावरील सामानी मळा ते कुमठा फाटा दरम्यानच्या सर्व ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने या मार्गावरील वाहतूक अनेक तास ठप्प झाली होती. कमी उंचीचे आणि मिरज तासगाव या अत्यंत खराब झालेल्या रस्त्यावरील हे पूल पावसाळ्यात प्रवाशांसाठी जीवघेणे बनले. पुलांवरून तीन ते चार फूट पाणी वाहत असताना त्यातूनही काही वाहनधारक जीवाला धोका पत्करत वाहतूक करत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.